मित्रांनो, महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रात नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावर उन्हाळी कांद्याची लागवड होत असते. त्याचबरोबर मित्रांनो, उन्हाळी कांद्याचं उत्पादन देखील महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर होत असल्यामुळे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की उन्हाळी कांद्यासाठी लागवड करत असताना कोणकोणती खते वापरावीत, त्याचं योग्य नियोजन काय असावं, याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, कांदा या पिकामध्ये रासायनिक खताबरोबरच ऑर्गॅनिक खताची जर जोड योग्य प्रमाणात असेल तर एकरी जास्तीत जास्त 30 टनापर्यंत आपण उत्पादन घेऊ शकतो. तर मग एकरी 30 टनापर्यंत उत्पादन घेण्याकरिता तसं आपल्याला NPK खत नियोजन असो किंवा ऑर्गॅनिक खत नियोजन असो, हे अत्यंत महत्त्वाचं असतं. त्यामुळे मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उन्हाळी कांद्याची लागवड करत असताना खतांचा योग्य प्रमाणामध्ये वापर करावा लागत असतो. मित्रांनो, कांदा लागवड करण्यासाठी ज्यावेळेस आपण शेत तयार करत असतो, त्या शेत तयार करण्याच्या वेळेस मित्रांनो कमीत कमी 5 ते 6 टॉर्लीपर्यंत शेणखताचा वापर करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. मित्रांनो, शेणखत अत्यंत सडलेलं, त्याचबरोबर चांगल्या प्रकारे कुजलेलं जर शेणखत जर आपण वापरलं तर याचा देखील चांगल्या प्रकारे बेनिफिट्स होत असतो. त्यामुळे मित्रांनो, शेत तयार करत असताना शेणखताचा वापर करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. पूर्णपणे शेत तयार झाल्यानंतर ज्यावेळेस आपण पाळे वगैरे काढतो, त्याच्यामध्ये वाफे वगैरे तयार करतो. वाफे तयार केल्यानंतर ज्या दिवशी आपण कांदा लागवड करत असतो, कांदा लागवड करत असताना त्या दिवशी मित्रांनो प्रति एकरासाठी सिंगल सुपर फॉस्फेटचा तुम्हाला वापर करायचा आहे. मित्रांनो, सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर कांदा लागवड करतेवेळी करत असताना प्रति एकराकरिता 2 गोणी सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर करू शकतात. जर मित्रांनो सिंगल सुपर फॉस्फेटचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये 16% फॉस्फरस, त्याचबरोबर 11% सल्फर आणि 21% कॅल्शियम आहे. यामुळे मित्रांनो कांद्याला चांगल्या प्रकारे आपल्याला बेनिफिट्स बघायला मिळतात. मित्रांनो, त्याच्यामध्ये 21% कॅल्शियम असल्यामुळे चांगल्या प्रकारे सुरुवातीची जी वाढ असते ती वाढ देखील चांगल्या प्रकारे होण्याचं काम हे सिंगल सुपर फॉस्फेटमुळे होत असतं. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला सिंगल सुपर फॉस्फेट देखील वापरायचं आहे. सिंगल सुपर फॉस्फेटमुळे पांढऱ्या मुळांची देखील चांगल्या प्रकारे जोमदार वाढ होत असते. मित्रांनो, सिंगल सुपर फॉस्फेट सोबतच तुम्हाला NPK 15-15-15 दाणेदार सुफलाचा देखील वापर करायचा आहे. जर मित्रांनो NPK 15-15चा वापर करायचा नसेल तर त्याऐवजी मित्रांनो तुम्ही 20-20-0-13 देखील याचा देखील वापर करू शकतात. मित्रांनो, NPK 15-15चा वापर करत असताना प्रति एकरासाठी 2 गोणी करायचा आहे. जर मित्रांनो तुम्हाला 20-20-0-13चा जर वापर जर कांदा लागवड करते वेळी करायचा असेल तर त्यांचा देखील 2 गोणी प्रति एकरासाठी तुम्हाला वापर करायचा आहे. एकतर 15-15चा वापर करा, एकतर 20-20-0-13 या दोन खतांपैकी कुठल्याही एका खताचा तुम्ही वापर करू शकता. साधारणतः मित्रांनो चांगल्या प्रकारे आपण जर विचार केला 20-20-0-13चा तर त्याच्यामध्ये 20% नायट्रोजन, 20% फॉस्फरस, त्याचबरोबर मित्रांनो 13% सल्फर आहे. याचा देखील सुरुवातीच्या काळामध्ये चांगल्या प्रकारचे बेनिफिट्स आपल्याला कांदा या पिकामध्ये बघायला मिळतात. मित्रांनो, ही झाली दोन खतं. त्याचबरोबर याच्यामध्ये मित्रांनो प्रति एकरासाठी तुम्हाला सल्फरचा देखील वापर करायचा आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो जे बेनसल्फर आहे, बेनसल्फरचा देखील तुम्ही याच्यामध्ये वापर करायचा आहे. बेनसल्फरचा वापर करत असताना कांदा लागवड करते वेळी एकरी 15 ते 20 किलोग्रॅमपर्यंत तुम्हाला बेनसल्फरचा वापर करायचा आहे.
बेनसल्फचा मित्रांनो चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. हे बेनसल्फ वापरत असताना याच्यामध्ये 90% जे बेनसल्फ आहे याचाच वापर करायचा आहे. मित्रांनो, या सल्फरच्या वापरामुळे ज्यावेळेस कांदा पिकामध्ये सुरुवातीच्या काळात मुळकूज हा रोग येतो, या रोगाची समस्या तुम्हाला भेडसावणार नाही. त्यामुळे मित्रांनो, एकरी सल्फरचा देखील वापर करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ही जी खतं सांगितली मी, या खतांचा वापर तुम्हाला कांदा लागवड करतेवेळी करायचा आहे. मित्रांनो, कांदा लागवड करतेवेळी जर या खतांचा वापर केला तर कांदा पिकातील सुरुवातीच्या काळामध्ये जी मुख्य पोषक तत्वांची आवश्यकता असते ती मुख्य पोषक तत्वांची आवश्यकता या खतांमधून पूर्णपणे कांद्याला मिळत असते. त्यामुळे सुरुवातीपासूनच कांद्याला व्यवस्थितपणे जोत येते. त्याचबरोबर कांद्याची व्यवस्थित वाढ, मुळवा, त्याचबरोबर पूर्णपणे स्टेबल होण्याचं काम या खतांमुळे होत असतं. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही या खतांचा वापर आपल्या कांदा पिकामध्ये लागवड करत असताना करायचा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.